नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे आद्य शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम स्तोत्रातील सहावा श्लोक आज प्रसारित होत आहे. प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यत् सदाहं शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आचार्य म्हणतात की न जानामि, मी कोणाकोणाला जाणत नाही. प्रजेशम प्रजानाम ईशः, जो प्रजेचा ईश आहे, ज्याने प्रजेची उत्पत्ती केलेली आहे, अशा ब्रह्मदेवाला सुद्धा मी जाणत नाही. न जानामि रमेशम रमायाः ईशः, जो रमेचा ईश आहे, म्हणजे रमा म्हणजे कोण? लक्ष्मी. लक्ष्मी लक्ष्मीचा ईश कोण? विष्णू. त्या विष्णूला मी जाणत नाही. महेश, सगळ्या देवांचा जो देवाधिदेव आहे महादेव, त्या महेशाला मी जाणत नाही. सुरेश सुराणाम ईशः, म्हणजे देवांचा जो ईश आहे म्हणजेच इंद्र, ह्याला मी जाणत नाही. दिनेशम, जो दिवसाचा दिनाचा ईश आहे कोण? सूर्य, त्याला मी जाणत नाही. निशीथेश्वरम, जो रात्रीचा ईश आहे म्हणजे चंद्रमा, चंद्र, त्यालासुद्धा मी जाणत नाही. मी कोणत्याही देवतेला जाणत नाही, कारण हे भवानी माता, तूच शरण्य आहेस, शरण जाण्यास योग्य अशी तूच एकमेव आहेस आणि तूच मला मुक्ती देऊ शकतेस, तूच ह्या जीवाला गती देऊ शकतेस. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुर्गा माता की जय.